नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतीने हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांना जे आहे आज दिनांक आहे एक सप्टेंबर. तर आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, लोणार, जितूर, हिंगोली, परभणी, नांदेड, परळी, अहमदपूर, केज, बीड, माजलगाव, पैठण तसेच जालना, लोणार, वाशिम, चिखली, खामगाव, अकोला, पुष्यप, उमरखेड, चंद्रपूर आणि जळगाव जिल्हा, अमरावती जिल्हा तसेच गोंदिया या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये जे आपला थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि इतर सगळीकडे जे आपला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि सोलापूरच्या थोडाफार धाराशिव भागामध्ये सुद्धा आपलं जे आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि कोकणपट्टी, नाशिक, मुंबई या पुणे या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्री फक्त जे आहे विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो जे आहे आज हा जो पाऊस आपला फक्त आज मध्यरात्रीपर्यंत राहील आणि मध्यरात्रीच्या नंतर जे आपला आज मध्यरात्रीच्या नंतर उद्या सकाळी पहाटेपर्यंत आपल्या जे राज्यातील फक्त नंदुरबार, शिव आणि धुळे, परोडा या भागामध्ये आपलं जे आहे उद्या आणि जळगाव या भागामध्ये आपलं जे आहे उद्या पहाटेच्या दरम्यान जे आहे उद्या आज मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंत आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपलं जे आहे जळगाव, न धुळे, नंदुरबार आणि शिरपूर, परोडा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.